नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठी विषयातील काना, मात्रा,वेलांटी, उकार नसणारे सोपे शब्द पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. घर, धर, भर, वर, फळ, पळ, रस, ढग, कप, छत, चव, रथ, सण, धन, मन, वन, भजन, वजन, वचन, सदन, भटन, वरण, गजर, शहर, बदक, मगर, हळद, खडक, सडक, गवत, जवळ, ठळक, अमर, अभय, अजय, शरद, छगन, गगन, बबन, कमळ, अकबर, दशरथ, अननस, करवत, मनगट, धवल, मघ, मध, नयन, सरबत, शरण, फणस, रतन, भगत, भरत, वरद, गरज. For this more videos, please like, share and subscribe.